Pravara footwear Sangamner 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. अकोले तालुक्यातील सुगाव या ठिकाणी प्रवरेत बुडालेल्या व्यक्तीचा शोध घेणारी SDRFची बोट उलटल्याची घटना काल गुरुवारी घडली होती. तर या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली होती. ही बोट उलटून 3 SDRF जवानांचा मृत्यू झाला होता, तर दोघांचा शोध सुरू होता. आता त्या दोघांचेही मृतदेह सापडले आहेत. अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक या ठिकाणी प्रवरा नदीपात्रामध्ये पोहण्यासाठी गेलेले सागर पोपट जेडगुले वयवर्ष 25 आणि अर्जुन रामदास जेडगुले वयवर्ष 18 हे दोन युवक बुडाले होते. सागर जेडगुले याचा मृतदेह बुधवारी सापडला होता. मात्र अर्जुन जेडगुले याचा मृतदेह बुधवारी उशिरापर्यंत आढळला नव्हता. त्यामुळे या तरुणाचा शोध घेण्यासाठी गुरुवारी SDRFचं पथक घटनास्थळी पोहोचलं होतं. तर हा शोध सुरू असताना SDRF पथकाची बोट उलटली आणि या पथकातील 5 जण तसेच एक स्थानिक असे 6 जण प्रवरा नदीपात्रामध्ये बुडाले. यातील तिघांचे मृतदेह बुधवारी सापडले होते, तर दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू होता. मात्र अर्जुन जेडगुले आणि स्थानिक नागरिक गणेश मधुकर देशमुख वाघचौरे यांचा शोध गुरुवारी दिवसभर सुरू होता. आज शुक्रवारी सकाळी अर्जुन जेडगुले आणि गणेश देशमुख वाघचौरे यांचे मृतदेह सापडले आहेत. पाण्याचा विसर्ग कमी झाल्यानंतर दोनही मृतदेह सापडलेत. एकाचा मृतदेह घटनास्थळापासून जवळच तर दुसरा मृतदेह 1 किलोमीटर अंतरावर सापडलाय. या घटनेमध्ये एकूण 6 जणांचा मृत्यू झालाय आणि अकोले तालुक्यातील ती शोधमोहीम संपली आहे. सागर पोपट जेडगुले वयवर्ष 25 आणि अर्जुन रामदास जेडगुले वयवर्ष 18. त्याचबरोबर धुळे SDRF बलगट क्रमांक 6चे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शिंदे, पोलीस शिपाई वैभव वाघ आणि पोलीस शिपाई राहुल पावरा, स्थानिक नागरिक गणेश मधुकर देशमुख वाघचौरे अशा एकूण 6 जणांचा यात मृत्यू झालाय. तर कॉन्स्टेबल पंकज पंढरीनाथ पवार, कॉन्स्टेबल अशोक हिम्मतराव पवार यांना बाहेर काढण्यात यश आलंय. दोघांवर सध्या उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे.
आपली ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाची टीम ही अकोले येथील सुगाव या घटनास्थळी ठाणे येथून रवाना झाली. रवाना झाल्यानंतर रात्री 8 वाजता आम्ही घटनास्थळी पोहोचलो. पोहोचल्यानंतर तहसीलदार साहेबांना रिपोर्ट केला आणि त्या दिवशी काल आम्ही रात्री संगमनेर या ठिकाणी स्टे केला आणि आज सकाळी 7 वाजता आम्ही रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालू केलं. सुगाव येथील प्रवरा नदी पात्रात रेस्क्यू ऑपरेशन चालू केल्यानंतर आपल्याकडे जो टेलिस्कोपिक अंडर वॉटर टेलिस्कोपिक जो कॅमेरा आहे, त्या अंडर वॉटर टेलिस्कोपिक कॅमेऱ्याच्या साहाय्याने आपण जो काल भोवरा होता, ज्यामध्ये SDRFचे 3 जवान बुडाले, त्या जी बोट पलटी झाली आणि पर्यायाने ते 3 जवान जे शहीद झाले, त्याच ठिकाणी आज आपण आपल्या अंडर वॉटर टेलिस्कोपिक कॅमेऱ्याच्या सहाय्याने आपण पूर्ण 10 वाजेपर्यंत आपण त्या ठिकाणी अंडर कॅमेऱ्याच्या सहाय्याने आपण रेस्क्यू सर्च केलं. सर्च केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला काहीही भेटलं नाही. त्यानंतर जेव्हा इथून खाली 500 ते 1 किलोमीटरच्या अंतरावरती एक डेड बॉडी स्थानिक ग्रामस्थांना दिसून आली व जे काही रेस्क्यूवर SDRFचे जे खाली गेलेले होते, शोधत होते, तर त्यांना ती दिसून आली. दिसून आल्यानंतर ती SDRF असेल, TDRF असेल किंवा स्थानिक ग्रामस्थांच्या आणि जे रेस्क्यू टीम आहेत आपले जिल्हा आपत्ती व्यवस्थापनची जी रेस्क्यू टीम आहे त्यांच्या सहाय्याने आपण जी एक डेड बॉडी आता 10:30च्या सुमारास रेस्क्यू केली. आणि आज सकाळी 7च्या सुमारास स्थानिक ग्रामस्थांनी एक जो काल SDRFच्या टीममध्ये जो स्थानिक ग्रामस्थ सर्चिंग ऑपरेशनसाठी गेला होता, तो सकाळी 7 वाजताच त्यांना जे 500 मीटरवरती दिसून आला, तो सकाळी 7 वाजता स्थानिक ग्रामस्थांनी रेस्क्यू केला होता. आणि असे जे SDRFचे 3 जवान आणि स्थानिक एक जवान, एक ग्रामस्थ आणि एक पेमगिरीचा असे 4 ते 5 डेड बॉड्या होत्या. तर आज सगळ्या रेस्क्यू झालेल्या आहेत. आता मिसिंग काही कंप्लेंट नाही आहे. तर आपण प्रांत साहेबांच्या आदेशान्वये रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी थांबवत आहोत.
नदीपात्रामध्ये बुडालेल्या युवकांचा शोध घेण्यासाठी गुरुवारी सकाळी SDRFचं पथक गावात दाखल झालं होतं. त्यांची शोध मोहीम 6:30 वाजेपासून सुरू झाली होती. भल्या सकाळी SDRF पथकाच्या 2 बोट पाण्यात उतरल्या आणि काही वेळानं एक बोट पाण्याच्या भोवऱ्यात सापडल्यामुळं क्षणार्धात उलटी झाली. बुडालेल्या बोटीतील जवान पोहण्याचा प्रयत्न करत होते, मात्र पाण्याच्या भोवऱ्यात अडकल्यामुळं त्यांना वरती येता आलं नाही, असं प्रत्यक्षदर्शी सुगावचे पोलीस पाटील राजेंद्र शिंदे यांनी सांगितलंय. सह Santosh Dubey, C news Marathi, Akole.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.